आपण नेहमीच ऐकतो ना, नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका. ही नावं ऐकायला जरी सारखी वाटत असली तरी त्यांच्या कामात आणि अधिकारात खूप मोठा फरक आहे. चला तर मग आज सोप्या भाषेत समजून घेऊया की आपलं शहर नक्की चालतं कसं.
तर मुद्दा हाच आहे की या तिघांमध्ये नेमका फरक आहे तरी काय? या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच आहेत यात शंका नाही, पण त्यांची रचना, त्यांचे अधिकार आणि त्यांच्या जबाबदाऱ्या खूप वेगवेगळ्या आहेत. आणि हे सगळं कशावर ठरतं? तर त्या शहराची लोकसंख्या आणि विकासाचा टप्पा यावर.
पण या संस्थांना इतकी ताकद कुठून मिळते? तर ती येते आपल्या राज्यघटनेतून. चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीने या संस्थांना एक घटनात्मक दर्जा दिला आहे. याचाच अर्थ लोकांना त्यांच्या स्थानिक पातळीवरच्या विकासात थेट सहभागी होण्याचा हक्क मिळतो आणि हे खऱ्या लोकशाहीसाठी खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग सुरुवात करूया सगळ्यात लहान घटकापासून. शहरीकरणाच्या प्रवासातली ही आहे पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, नगरपंचायत. मग नगरपंचायत म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे असं ठिकाण आहे जे ना पूर्णपणे गाव आहे ना पूर्णपणे शहर. म्हणजे शहराच्या दिशेने पहिलं पाऊल टाकते. अशा संक्रमणावस्थेतील भागांसाठी ही संस्था काम करते.
आता नगरपंचायत बनायला काही नियम आहेत. पहिला म्हणजे लोकसंख्या. ती साधारण दहा हजार ते पंचवीस हजारच्या दरम्यान असावी लागते. आणि दुसरा, जो खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तिथले पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोक शेती सोडून इतर काहीतरी काम करत असले पाहिजेत.
मग ही नगरपंचायत कामं काय करते? तर अगदी मूलभूत गोष्टी म्हणजे पिण्याचं पाणी, रस्त्यावरचे दिवे, साफसफाई आणि गटारांची व्यवस्था. शहराच्या सुरुवातीसाठी ह्याच गोष्टी तर सगळ्यात जास्त गरजेच्या असतात ना, बरोबर ना?
प्रत्येक संस्थेचे दोन प्रमुख असतात, एक राजकीय आणि एक प्रशासकीय. इथे राजकीय प्रमुख असतात अध्यक्ष आणि सगळा प्रशासनाचा कारभार पाहतात ते एक कार्यकारी अधिकारी. बरं, नगरपंचायतीच्या पुढे काय? जेव्हा एखादं ठिकाण अजून मोठं होतं तेव्हा येतो पुढचा टप्पा, तो म्हणजे नगरपरिषदेचा, जो लहान शहरांसाठी असतो.
आता आपण आलोय लहान शहरांकडे. जिथे लोकसंख्या पंचवीस हजारांपेक्षा जास्त होते तिथे नगरपरिषद अस्तित्वात येते. गंमत म्हणजे महाराष्ट्रात लोकसंख्येनुसार या नगरपरिषदांचे अ, ब, क असे प्रकारसुद्धा आहेत, पण सुरुवात होते पंचवीस हजारांपासून.
आता शहर मोठं झालं म्हणजे जबाबदाऱ्याही वाढणार. फक्त पाणी दिव्यांपुरतं मर्यादित न राहता आता आरोग्यसेवा, रस्ते बांधणं, शिक्षण, अग्निशमन दल, एवढंच नाही तर जन्ममृत्यूची नोंद ठेवणं ही सगळी कामं नगरपरिषदेला करावी लागतात.
इथे पण नेतृत्व रचना थोडी वेगळी आहे. नगरपरिषदेचे राजकीय प्रमुख असतात नगराध्यक्ष आणि प्रशासकीय प्रमुख असतात मुख्याधिकारी. आणि हे जे मुख्याधिकारी असतात ना, त्यांची नेमणूक थेट राज्य सरकार करतं.
आता इथे एक गोष्ट जी नेहमी गोंधळ निर्माण करते ती म्हणजे नगरपालिका हा शब्द. आपण बोलता बोलता नगरपरिषदेलाच नगरपालिका म्हणून टाकतो, पण खरं तर नगरपालिका हा एक मोठा शब्द आहे ज्याचा अर्थ होतो म्युनिसिपॅलिटी. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या नगरपंचायत आणि नगरपरिषद दोन्ही नगरपालिकाच आहेत. हा फरक लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
आणि आता आपण येतोय शहरी प्रशासनाच्या सर्वात वरच्या स्तरावर, म्हणजे ती ठिकाणं जी मोठी विकसित शहरं आहेत आणि ज्यांची जबाबदारी सांभाळते महानगरपालिका. मोठी शहरं म्हणजे किती मोठी? तर जिथे लोकसंख्या तीन लाखांपेक्षा जास्त असते तिथे येते महानगरपालिका. आपल्या महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नागपूरसारखी एकूण एकोणतीस शहरं आहेत जिथे महानगरपालिका आहेत.
इथे कामाची व्याप्ती प्रचंड आहे, अवाढ्य आहे. ही संस्था फक्त सुविधा देत नाही, तर शहराचं भविष्य घडवते. म्हणजे मोठमोठे पाणीपुरवठा प्रकल्प, संपूर्ण शहराचं ड्रेनेज नेटवर्क, भले मोठे रस्ते, पूल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, सगळं काही.
महानगरपालिकेचे राजकीय प्रमुख म्हणजे महापौर आणि प्रशासकीय धुरा सांभाळतात महानगरपालिका आयुक्त. हे आयुक्त थेट I A S अधिकारी असतात, ज्यांना राज्य सरकार नेमणूक देतं. म्हणजे किती मोठी जबाबदारी असेल याचा विचार करा.
चला, आतापर्यंत आपण या तिन्ही संस्थांबद्दल बरंच काही जाणून घेतलं. आता एकाच नजरेत बघूया की यातला मुख्य फरक काय आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित लक्षात राहील.
तर हे बघा, सगळा खेळ आहे लोकसंख्येचा आणि विकासाच्या गरजेचा. नगरपंचायत म्हणजे गावाचं शहर होण्याच्या प्रवासातली पहिली पायरी, जिथे फक्त बेसिक सुविधा मिळतात. नगरपरिषद लहान शहरांच्या विकासाचं काम करते आणि महानगरपालिका ती मोठ्या शहरांसाठी मोठमोठ्या पायाभूत सुविधा उभ्या करते. अगदी सोपं आहे.
तर आता आपल्याला नगरपंचायत, नगरपरिषद आणि महानगरपालिका यामधला फरक अगदी स्पष्ट झाला असेल. या माहितीमुळे आपलं शहर कोण चालवतं आणि कसं चालवतं हे समजायला नक्कीच मदत होईल. आता एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा की आपण ज्या शहरात राहतो त्या संस्थेबद्दल आपल्याला अजून काय माहिती आहे आणि काय जाणून घ्यायचे आहे.